यावा यासाठी या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करत आहोत आणि दीप प्रज्वलन करण्यासाठी या ठिकाणी सन्मान्य परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सन्मान्य सागर खर्डे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्मान्य रणजितजी सावंत साहेब, सन्मान्य श्री डॉक्टर उमेश कानडे साहेब यांनाही विनंती आहे, आपणही या ठिकाणी दीपप्रज्वलन करायचं आहे. मान्य श्री डॉक्टर अशोकजी पोद्दार साहेब, मान्य श्री डॉक्टर संगमेश चवंडा साहेब, मान्य श्री साहेबराव नरवाडे साहेब यांनाही विनंती आहे. सन्मान्य डॉक्टर विश्रांत भारती, मान्य डॉक्टर ऋषिकेश हरिदास यांनाही विनंती आहे, आपणही या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करायची आहे. दीप प्रज्वलन झा
या अभियान कार्यक्रमाचं जे वैद्यकीय तपासणी आहे, त्या वैद्यकीय तपासणीचं उद्घाटन सोहळा आज आपल्यासमोर आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परिवीक्षाधीन श्री सागर खर्डे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रणजित सावंत साहेब, पोलीस निरीक्षक नरवाडे साहेब, तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन लातूर त्यांचे अध्यक्ष श्री कानडे सर, तसेच उपाध्यक्ष डॉक्टर अशोकजी पोद्दार सर, तसेच कोषाध्यक्ष डॉक्टर श्री संगमेश चवंडा सर. त्यानंतर त्यांना असिस्ट करण्यासाठी जे विविध नेत्रचिकित्सक असतील किंवा रक्त तपासणी यासाठी आलेले असतील, तर त्याच्यामध्ये विश्रांत भारती सर, डॉक्टर ऋषिकेश हरिदास सर, तसेच मशाक अजीम सर, इम्रान कुरेशी सर, डॉक्टर संतोष माळी सर, या सर्वांचं या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी स्वागत करतो. हे सर्व जे आहेत, हे सर्व लातूर शहर हे चांगलं कसं राहील आणि त्यांचं शरीर लातूर शहरातील नागरिकांचं कसं चांगलं राहील यासाठी वेळोवेळी ते झटत असतात आणि लोकांना कसं चांगल्या पद्धतीनं आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट किंवा कमी पैशामध्ये उपलब्ध करता येईल वैद्यकीय तपा सर्व अ, वैद्यकीय सोयी, यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्याचा एक भाग म्हणून त्यांनी अ, मी ज्यावेळेस अप्रोच झालो कानडे सरांना की असं असं आमचे जे ऑटो चालक आहेत किंवा काळी पिवळी वाहन चालक आहेत, ट्रॅव्हल्सवाले आहेत, त्यांची एक वैद्यकीय तपासणी करायची आहे. तसेच पोलीस अंमलदार पोलीस अंमलदार असतील, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांची एक वैद्यकीय तपासणी करायची आहे. तर त्यावेळेस त्यांनी सहज होकार दिला. डॉक्टर पोद्दार सरांनी त्यामध्ये होकाराची साथ दिली आणि त्यातून हे आपण वैद्यकीय शिबिर आयोजित करत आहोत. यामध्ये आपण नेत्र तपासणी करणार आहोत, अस्थि रोग तपासणी करणार आहोत, तसेच अ, रक्ताची तपासणी, ई सी जी आणि जे काही मोफत आपल्याला औषधं द्यायची आहेत ते मोफत औषधं पण आपण देणार आहोत.
आपण पाहतो की रस्त्यावर चालताना कशा पद्धतीनं वाहतुकीचे नियम माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी मी थोडक्यात आपल्याला सांगतो की स्वतःची सुरक्षा स्वतःची सुरक्षा जपता जपता दुसऱ्याची सुरक्षा करणं हे आता ह्या दोन हजार पंचवीसच्या रस्ता सुरक्षा अभियानचं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे स्वतः सुरक्षित राहायचं आहे, परंतु दुसऱ्याची पण रक्षा करणं आवश्यक आहे. आपण पाहिलं की जगामध्ये भारत हा लोकसंख्येच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. तसंच भारताची लोकसंख्या जशी प्रथम क्रमांकावर आहे, तसेच अपघातामध्ये भारत हा जगामध्ये एक नंबरचा देश आहे. आपण जर पाहिलं तर दररोज जवळजवळ चारशे सोळा अपघातामध्ये मृत्यू होत आहे. तसेच दर तीस सेकंदाला दर तीस सेकंदाला एका व्यक्तीची मृत्यू होत आहे आणि जवळजवळ वीस लोक जखमी होत आहेत. म्हणजे आपण कोविडला जे घाबरत होतो की बाबा आता कोविड आलेला आहे आणि भारतामध्ये आपलं जगणं मुश्किल होणार आहे, ज्या पद्धतीने पहिला कोविडचा रुग्ण सापडला त्यावेळेस कशा पद्धतीने कर्फ्यू लागला होता हे सगळ्यांनी अनुभवलेलं आहे आणि त्यातून आपण वाचलेलो आहे. परंतु आता जे पुढचं जे पॅन्डेमिक म्हणतो तर हा अपघात आहे आणि या अपघातामध्ये आपण वाचू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. यासाठी आपल्याला वाहतुकीचे नियम माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे आणि वाहतुकीचे नियम ज्यावेळेस पाळू आपण त्याच वेळेस आपण रस्त्यावर चालू शकू आणि दुसऱ्याचं संरक्षण करू शकू. आपण पाहतो की मागील काही वर्षामध्ये दुचाकी वाहनामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के वाढ झालेली आहे. दरवर्षी दुचाकी वाहनामध्ये वीस ते पंचवीस टक्के वाढ होत आहे. सध्या आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आपण विचार केला तर जवळजवळ पाच लाख दुचाकी वाहनं आहेत. चार चाकी वाहनं बघितलं तर जवळजवळ अडीच लाख चार चाकी वाहनं आहेत आणि दरवर्षी त्याच्यामध्ये बारा ते पंधरा टक्के वाढ होत आहे. परंतु रस्ता जो आहे त्या रस्त्याची रुंदी वाढत नाही, रस्ता आहे तसाच आहे. जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून गोलाईपर्यंत जायचं असेल तर रस्ता जो आहे त्याची विड्थ जी आहे ती तेवढीच आहे, परंतु त्यावर चालणारी वाहनं वाढत आहे. त्यामुळं कंजेशन किंवा वाहतूक जाम होण्याचं कारण ते आहे. यासाठी प्रत्येकाला वाहतुकीचे नियम माहीत असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण चालायला शिकतो त्यावेळेस आपण रस्त्याचा संबंध येतो आणि जोपर्यंत मृत्यू होत नाही तोपर्यंत आपला रस्त्याचा संबंध कायम असतो. दिवसाचे जवळजवळ बारा ते चौदा तास आपण रस्त्यावर असतो आणि त्यासाठी प्रत्येकाला गरजेचं आहे की रस्त्याचे नियम माहीत असणं आवश्यक आहे. जर आपल्याला ट्रॅफिक जाम थांबवायचं असेल, जर आपल्याला एखाद्याचं जखमी होणं थांबवायचं असेल आणि एखाद्याचा मृत्यू थांबवायचा असेल तर आपल्याला त्यासाठी वाहतुकीचे नियम माहीत असणं आवश्यक आहे. आता आपण पाहतो की विविध सण उत्सव आहेत, विविध सण उत्सवामध्ये रॅली निघतात, मिरवणुका निघतात, या सगळ्या गोष्टी होतात, त्यामध्ये ट्रॅफिक जाम होतं. हे ट्रॅफिक जाम होण्याचं किंवा अपघात होण्याचं घटना कशामुळे होतात तर रस्त्याची दुरावस्था आहे. आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे आहेत, रस्ता चांगल्या परिस्थितीत नाही आणि भौगोलिक परिस्थिती असते. काही ठिकाणी ब्लॅक स्पॉट असतात, जे हायवे आहेत त्या हायवेच्या ठिकाणी काही ठिकाणी ब्लॅक स्पॉट असतात, आपल्याला माहित नाहीये, तर ते दूर दूर करण्याचं काम आरटीओ विभाग, वाहतूक नियंत्रण शाखा आणि जिल्हा रस्ता सुरक्षा समिती करत आहे. आपल्याकडे जवळजवळ बारा ते चौदा ब्लॅक स्पॉट होते, ते आपण दूर करण्याचे प्रयत्न केले आहेत.
तसेच चालकाची मानसिक स्थिती, जो वाहन चालवतो त्याची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती ही अत्यंत महत्वाची असते. आपण पाहतो की बरेच ऑटो चालक आहेत ते कशा पद्धतीने वाहन चालवतात. गंजगोलाईच्या खाली जर पाहिलं आपण तर त्यातले किती ऑटो चालक आहेत की कशा पद्धतीने वाहन चालवतात. पुण्यातले एकच उदाहरण आहे की जो एस टी ड्रायव्हरचा एस टी चालक होता माने, त्या मानेनं कशा पद्धतीने एस टी चालवली आणि किती जणांचे मृत्यू घेतले हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे त्याची मानसिकता ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आता रस्ते जे आहेत ते रस्ते चांगल्या पद्धतीचे होत आहेत. आपण पाहिलं की जो औसा रोड होता तो कसा सिंगल रस्ता होता किंवा तुळजापूर रस्ता होता हा सिंगल रस्ता होता, नांदेड रस्ता कशा पद्धतीनं खंडा खड्डेयुक्त होता. परंतु ज्या पद्धतीनं आता रस्ते निर्माण होत आहेत, चांगले होत आहेत, त्या पद्धतीनं आपल्या गाड्या सुद्धा ऍडव्हान्स आलेल्या आहेत आणि एका सेकंदामध्ये आपण शंभरच्या स्पीडनं जातोय. आम्ही कितीतरी स्पीड गन म्हणजे हायवेची स्पीड गन आहे, वाहतूक शाखेची स्पीड गन आहे, तसेच आरटीओ विभाग यांची पण स्पीड गन आहे. या स्पीड गन असून सुद्धा त्याच्यावर आपण दंड जरी टाकत असलो तरी प्रत्येक जण हा एकशे वीस एकशे चाळीसच्या स्पीडनं नांदेडला जात आहे, सोलापूरला जात आहे. एक्सप्रेस हायवे जो आहे मुंबईचा त्याच्यामध्ये आपण अपघात घडतायत. तर हे फक्त तुमचं वाहन, तुमची मानसिक स्थिती आणि तुम्ही कशा पद्धतीनं वेगवान जाताय, जेवढं वेगवान तुम्ही जाल तेवढं त्या वाहनाची कंडिशन कशी आहे हे सुद्धा महत्वाचं असतं. टायरमध्ये हवा जास्त असेल तर टायर फुटू शकतं, टायर कमकुवत असेल तरी टायर फुटू शकतं. तर ती कंडिशन माहीत असणं आपल्याला वाहनाची आवश्यकता आहे. आणि ते जर आपल्याला मृत्यू रोखायचे असतील किंवा कुठल्याही प्रकारचे अपघात रोखायचे असतील तर आपल्याला वाहतूक शाखेचं ज्ञान किंवा नियमनाचं ज्ञान आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण पाहिलं मागं छत्रपती चौकामध्ये एक डेथ झाली, आर्मी ऑफिसर आहे, त्या आर्मीच्या कुटुंबाची डेथ झालेली आहे. दयानंद गेट पाशी पाहिले की I B N I I B मध्ये शिकवत असलेली एक अकरावीची मुलगी, तिची डेथ झाली. ह्या सगळ्या ज्या डेथ झालेल्या आहेत त्यांना वाहतुकीचे नियम माहीत असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस एस टी जाते, मोठी गाडी जाते, त्याच्यामध्ये एक ब्लॅक स्पॉट असतो, त्या ब्लॅक स्पॉटमध्ये हे आलेले आहेत आणि त्या ब्लॅक स्पॉटमध्ये ते मागच्या टायराखाली गेलेले आहेत. मोठं वाहन असतं त्याच्यामध्ये एक ब्लॅक स्पॉट असतो, त्या ब्लॅक स्पॉटची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. हे नियमन करण्यासाठी आपण कायदा जो आहे तो कायदा खूप कडक केलेला आहे. जर आपण नवीन सुधारित कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता, ह्याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये बदल झालेले आहेत. जर आपण एखादा अपघात केला, तो व्यक्ती त्या ठिकाणी अपघात झाल्यानंतर पळून गेला, अपघातातील जो व्यक्ती झालेला आहे तो मृत्यू पावला तर फक्त तीन ते चार वर्ष शिक्षा होती. आता कायदा बदललेला आहे. जर त्या व्यक्तीने, अपघात करणाऱ्या व्यक्तीने जर पोलिसांना माहिती दिली तर त्याला पाच वर्ष शिक्षा आहे. जर त्यानं कुठल्याही कोर्टाला किंवा पोलिसाला माहिती न देता पळून गेला तर त्याला दहा वर्षाची शिक्षा केलेली. हा कायदा कडक करावा लागला का? तर आपण पाहतो की कोविडपेक्षा जास्त मृत्यू हे अपघाताने व्हायला लागलेले आहे. तसेच इतर दंड आहे. समजा आपण मोबाईल घेऊन टू व्हीलरवर चाललो किंवा ऑटोमध्ये चाललो आणि चालवत असताना आपण मोबाईलचा वापर केला तर पहिला दंड एक हजार रुपये आहे, दुसरा दंड दहा हजार रुपये आहे.
का केलेला आहे? तुम्ही मोबाईल चालवता, तुमचं लक्ष त्या मोबाईलकडे असतं, बोलणाऱ्याकडे असतं, समोरचं तुम्हाला दिसत नाही, फक्त नजर समोर असते, पण तुमचं सर्व जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते मोबाईलच्या बोलणाऱ्याकडे असतं. त्यासाठी हा दहा हजार रुपये दंड केलेला आहे. हे करण्याचं कारण आहे की सहजासहजी आपण ह्या अपघाताला सामोरे जात आहोत आणि वेळोवेळी शहरामध्ये अपघात घडत आहेत. आपण वाहतूक नियंत्रण शाखा जी आहे त्या त्यांच्या वतीनं आपण विविध जे सण उत्सव आहेत ते चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी आपण प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, रमाई जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शाहू जयंती असेल, यातील ज्या रॅल्या निघतात आणि मिरवणुका निघतात हे आपण शांततेत पार पाडण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहे. पोलीस अधीक्षक साहेब जे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक साहेब आहेत त्यांची एक संकल्पना होती ट्रॅफिक अँबॅसेडर. तर ती ट्रॅफिक अँबॅसेडर आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ट्रॅफिक अँबॅसेडर्स पाहतो, इथं बसलेले आहेत आहेत आपल्यासोबत. तर ते वाहतूक नियमनाचं काम करतात, तसेच जनजागृतीचं काम आपल्या शहरामध्ये करत आहेत. आपण जे निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि विविध स्पर्धा जे घेतलेल्या आहेत, घोषवाक्य स्पर्धा, हे आयोजन हे ट्रॅफिक अँबॅसेडरनी केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण ते जनजागृती व्हावी ह्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित करत आहोत. तसेच आपण दोनशे नव्वद फटाका सायलेन्सर जे आहेत, मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, त्या दोनशे नव्वद सायलेन्सरवर तसेच कर्कश हॉर्न आहेत, जवळजवळ पाचशे चव्वेचाळीस हॉर्न आहेत, त्याच्यावर आपण कारवाई ह्या मागच्या वर्षभरात केलेली आहे. सहा लाख चौतीस हजार रुपये दंड आपण आकारलेला आहे. तसेच मागील दीड वर्षामध्ये आपण सहाशे चौऱ्याऐंशी म्हणजे जवळजवळ चौतीस लाख वीस हजार सायलेन्सर स्क्रॅप केलेले आहेत. रोलर त्याच्यावर फिरवून आपण सायलेन्सर स्क्रॅप केलेले आहेत की जेणेकरून त्याचा आवाज होऊ नये शहरामध्ये आणि आपल्याला त्रास होऊ नये, यासाठी आपण जवळजवळ चौतीस लाखाचे सायलेन्सर आपण स्क्रॅप केलेले आहेत. तसेच आपण एकूण दंड वसुली जी आहे जवळजवळ आपण एकूण तेहतीस हजार केसेसची दोन लाख दोन करोड एकोणपन्नास लाख दंडाची वसुली केलेली आहे. लोक अदालतमध्ये आपण जवळजवळ चौदा हजार केसेसची निर्गती केलेली आहे आणि एक करोड पाच लाख रुपये दंड वसूल केलेला आहे. मला वाटतं की लातूर हा पहिल्या तीन क्रमांकामध्ये आहे दंड वसुलीमध्ये महाराष्ट्रामध्ये. हे कार्य हे वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे झालेलं आहे. तसेच एक विशेष योजना राबवण्याचं स्वप्न, एक कल्पना आपले पोलीस अधीक्षक साहेब यांची होती आणि त्यातून एक अभया सुरक्षित प्रवास योजना ही राबवलेली आहे. यामध्ये आपण सर्व वाहन चालक असतील, एस टी बसेस असतील किंवा कॉलेजच्या बसेस असतील, त्यांचा डाटा एकत्र केला आणि त्यांना एक पर्टिक्युलर क्यू आर कोड दिला. का तर कुठलीही महिला असेल, एखादा वृद्ध व्यक्ती असेल किंवा लहान मुलं असतील तर त्या ऑटोमध्ये त्यांना प्रवास करायचा असेल तर आता फक्त त्या ऑटोला क्यू आर कोड आहेत, त्या ऑटोमध्येच बसतील आणि त्यांनाच प्रवास करतील. अशा पद्धतीची एक विशेष योजना मराठवाड्यामध्ये आपण राबवलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सातारामध्ये राबवलेली आहे, मराठवाड्यामध्ये आपण पहिल्यांदा लातूरमध्ये ती योजना राबवत आहोत आणि खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला जे सहकार्य आहे ऑटो चालकांचे मिळत आहे. दररोज कमीत कमी चाळीस ते पन्नास ऑटो चालक येत आहेत. साहेब रजिस्ट्रेशन चालू केलं का, साहेब रजिस्ट्रेशन चालू केलं का? आपण प्राथमिक स्वरूपात तीन हजार ऑटोचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याचे क्यू आर कोड लावून घेत आहोत आपण. तर उरलेले ऑटोचं रजिस्ट्रेशन आहे ते आपल्याला निधी मिळाल्यानंतर आपण चालू करत आहोत. तर अत्यंत महत्वाची योजना आहे. आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या वैद्यकीय तपासणीचा बऱ्याच ऑटो चालकांच्या आपल्या संसाराकडे किंवा कुटुंबाकडे पाहणं शक्य नसतं आणि आपली वैद्यकीय म्हणजे परिस्थिती शारीरिक आहे त्याच्याकडे लक्ष देणं शक्य नसतं. तर त्यासाठी एक आम्ही सहज इंडियन मेडिकल असोसिएशन आणि ऑर्थोपेडिक असोसिएशन यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. आपले कुटुंबीय असतील त्या कुटुंबियांना पण आणायचं आहे आणि आपल्याला मोफत वैद्यकीय तपासणी हे अवेलेबल करून देणार आहेत. त्याबद्दल सर्वांनी एक टाळ्या वाजवून I M A आणि ऑर्थोपेडिक असोसिएशन यांचं त्यांनी आपल्याला हे सोयी उपलब्ध करून दिला त्याबद्दल आभार व्यक्त करायचा आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की अशा पद्धतीने आपण केलेलं आहे, आपण रस्त्याची रुंदी वाढवू शकत नाही, परंतु माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि आयुक्त साहेब यांच्या संकल्पनेतून रस्ते रिकामे करण्याचं काम केलेलं आहे आणि ते तुम्ही पाहत आहात आणि लातूरकर मोकळा श्वास घेत आहेत. ही संकल्पना आहे. रस्ते जरी रुंद करत नसलो तर रस्ते रिकामे करण्याचं काम आणि मोकळा श्वास देण्याचं काम गंजगोलाई आणि दयानंद गेट ते संविधान चौक आपण केलेलं आहे. त्यासाठी खूप कष्ट पडलेले तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आणि रस्ते रिकामे करण्याचं काम आपण यातून करत आहोत. तरी सर्वांनी त्यासाठी साथ द्यावी आणि वाहतुकीसाठी जो रस्त्यावर चालतोय त्यासाठी आम्ही रस्ते रिकामे करत आहोत. सर्वांना ह्या जनतेला लाभ मिळावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि I M A आणि ऑर्थोपेडिक यांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.